मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी आपल्याकडे येत आहे शिवसेना संदर्भातील आणि भारतीय जनता पार्टीच्या संदर्भातील ही महत्वाची घडामोड. देशाच्या राजकारणाकडे सर्वात मोठी नजर लागली असतानाच इकडे मात्र भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरे हेच हवे असल्याचं सध्या जाणवतंय. ठाकरेंनी मात्र केंद्रात कुणाला पाठिंबा द्यावा हे स्वतः ठरवणार असल्याचं म्हटलं गेलंय. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील मंत्र्यांना, राज्यातील मंत्र्यांना उद्धव ठाकरेंची साथ हवी तर उद्धव ठाकरे महाराष्ट्रात नवीन राजकीय भूकंप घडवण्याच्या तयारीत. दुसरा मोठा राजकीय भूकंप उद्धव ठाकरे घडवणार. एकनाथ शिंदे यांची शिवसेना देखील पूर्णपणे बॅकफूटवरती. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुन्हा होणार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत विलीन, तर शिंदेंची शिवसेना भाजपात विलीन होणार का? याकडे मित्रांनो घेतलेला हा महत्वाचा राजकीय आढावा बघूया. या घडीची उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील सर्वात महत्वाची अपडेट. शिवसेना ही महाराष्ट्राची गरज आहे. महाराष्ट्राला शिवसेना पाहिजे आणि शिवसेनेला महाराष्ट्र पाहिजे. आपण कित्येक वर्षांपासून पाहत आलो आहोत. महाराष्ट्राला सांभाळणारी शिवसेना आता देशाला सांभाळण्यासाठी पुढे जाणार आहे आणि केंद्रात भाजपला आता शिवसेनेची गरज भासू लागल्याचं चित्र जवळजवळ सुरू झालंय. इकडे मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जोपर्यंत सत्तेतून बाहेर काढत नाही तोपर्यंत उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपला पाठिंबा कसा देणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना हातात आल्याच्या नंतर उद्धव ठाकरे विचार करू शकतात. मात्र सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं असतानाच उद्धव ठाकरेंसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठाकरेंचा दमदार विजय आणि शिंदेगटाची सर्वात मोठी हार. नेमकं काय घडलंय पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना हा पक्ष केवळ एक राजकीय संघटना नसून तो भावनांचा महासागर आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापलेल्या या पक्षाने अनेक दशके महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवलेले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणामध्ये अनपेक्षित घडामोडी घडल्या. शिवसेना भाजपा युती तुटली, महाविकास आघाडी अस्तित्वात आली आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस सोबत जाऊन महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. तेव्हापासून उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं. कोविडमध्ये तर माझे कुटुंब माझी जबाबदारी करणारे देशातील एकमेव मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलंय.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर झालेल्या बंडखोरीमुळे आणि सत्ता पलट्यामुळे ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा विरोधी बाकावर गेले आहे आणि हेच महाराष्ट्राला आवडलं नसल्याचं यावरून तरी पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे ही तमाम शिवसैनिकांची आणि शेतकऱ्यांची इच्छा असल्याचं उद्धव ठाकरे यांना शेतकरी त्यांच्याकडे जाऊन विचार विचारत आहेत. पण अलीकडेच झालेल्या राजकीय हालचालींमुळे राज्यात नवीन समीकरणे तयार होताना दिसत आहेत. भाजपच्या आक्रमक भूमिकेला उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा उफाळलेला जनसमर्थन लाट, भाजपच्या नेत्यांविरोधात वाढत असलेला रोष आणि सर्वसामान्यांच्या मनात ठाकरे कुटुंबांविषयी असलेले आपुलकीचे स्थान या सर्व घटकांच्या आधारे आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. राज्यात पुन्हा ठाकरेच मुख्यमंत्री आणि हेच गृहीतक धरून महाराष्ट्रात फडणवीस यांची खुर्ची खाली करून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करणार का, हा मोठा सवाल सध्या विचारला जातोय. एकनाथ शिंदे यांना बाजूला सरून महाराष्ट्रात नवी नवीन समीकरण येऊ शकतं का, ही देखील क्रिया प्रतिक्रिया चालू आहे. आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे बसतील असा शिवसैनिकांना विश्वास असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेना भाजपा युती पंचवीस वर्षेपेक्षा जास्त वर्षे टिकली होती. बाळासाहेबांच्या काळापासूनच शिवसेना ही भाजपची नैसर्गिक सहयोगी मानली जात आहे. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदाच्या वाटणीवरून सुरू झालेल्या मतभेदांमुळे या दोन्ही पक्षांचे मार्ग वेगळे झाले होते. त्यावेळी अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा होता आणि अमित शहा यांनी मुंबईत मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. निवडणुकीच्या अगोदर झालेल्या या संपूर्ण वाटाघाटीच्या बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. त्यावेळी अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांच्या खोलीमध्ये जाऊन सत्तेचा वाटा अर्धा अर्धा असेल असं मोठं विधान केलं होतं आणि याच विधानावरून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा गदारोळ झाला होता. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं की दोन हजार एकोणीस साली जेव्हा सत्ता येईल तेव्हा अडीच वर्ष मुख्यमंत्री आम्हाला, अडीच वर्ष मुख्यमंत्री तुम्हाला, अडीच अडीच वर्ष सत्तेचा अर्धा वाटा म्हणजे नेमकं काय, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी भाजपाला विचारला आणि तेव्हाच भाजपाने पलटी मारली. आम्ही मुख्यमंत्री देणार नव्हतो असं आम्ही कधीच बोललो होतं, असं शिवसेना प्रमुखांच्या खोलीत दिलेला शब्द भाजपाने फिरवल्यामुळे उद्धव ठाकरेंनी मात्र तिथूनच भाजपासोबत न जाण्याचा निर्णय घेतला. ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपला मोठं केलं, ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपा वाढवली, त्याच बाळासाहेबांच्या खोलीमध्ये दिलेलं वचन भाजपा विसरली होती, म्हणून उद्धव ठाकरेंनी अशा विश्वासघातकी लोकांना पुन्हा जवळ करायचं नाही असा थेट संदेश महाराष्ट्रात पोचवला आणि सुरू झाली भाजपच्या विरोधातील तीव्र अशी लढाई, ज्या लढाईने पुन्हा भाजपला बॅकफूटवर पाठवत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मात्र भाजपाचा प्रचंड राग, संताप सगळी समोर आला होता, ते आपणा सर्वांना माहीत आहे. त्यानंतर मित्रांनो, निवडणुकीच्या मुख्यमंत्रीपदाच्या वाटणीवरून सुरू झालेल्या मतभेदांमुळे या दोन्ही पक्षांचे मार्ग वेगळे झाले. भाजपने देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेससोबत मिळून महाविकास आघाडी तेव्हा उभारली, आपणा सर्वांना माहीत आहे. ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि तीन वर्षे त्यांनी राज्यकारभार हाती घेतला. अशा कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मॉडेल सबंध महाराष्ट्रामध्ये, सबंध देशामध्ये राबवलं गेलं. सुप्रीम कोर्टाने देखील उद्धव ठाकरेंच्या कार्याचं कौतुक केलं आणि हाच उद्धव ठाकरेंचा नवा बाणा सबंध जगासमोर आलेला आपण पाहिलंय. मित्रांनो, या काळात भाजपकडून सतत टीका होत राहिली, पण ठाकरे सरकारने कोरोना काळात घेतलेले निर्णय, शेतकरी कर्जमाफी, पायाभूत सुविधा, मर मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी घेतलेले उपक्रम यामुळे जनतेत एक विशिष्ट विश्वास निर्माण झाला होता. आणि याच उद्धव ठाकरेंना आता जवळ करण्याची भाजपची पूर्णपणे कल्पना आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे भाजपचं नाव, भाजपचा सन्मान बाजूला गेलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना पूर्णपणे जेव्हा भाजपात विलीन होत नसेल तर आपण यांना बाजूला सारायला हवं असं भाजपच्या काही नेत्यांना वाटू लागलंय. त्यामुळे भाजप आता नेमका कोणता निर्णय घेणार, शिंदेंना बाजूला सारून उद्धव ठाकरेंना सोबत घेणार का, हा आगामी काळातला मोठा विषय आहे. त्यानंतर मात्र दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडखोरीमुळे सरकार कोसळलं आणि उद्धव ठाकरेंना मात्र मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्यात आलं. त्या जागी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. भाजपने तात्काळ आपली कूटनीती वापरून सत्ता आपल्या हातात घेतली आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. या घटनेनंतर उद्धव ठाकरे यांना सत्ता गमावू लागली आणि जनाधार मात्र डळमळीत झाला, हे आपण देखील पाहिलेलं होतं. उद्धव ठाकरे यांनी संयमाने आपला पक्ष पुढे चालवला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्व शैलीत बाळासाहेबांप्रमाणेच आक्रमक भाषणशैली नसली तरी संयम, समतोल आणि ठाम निर्णय क्षमता आहे. हे निर्णय उद्धव ठाकरेंना खूप पुढे घेऊन जातात. हा ठाकरेंचा सर्वात मोठा प्लस पॉइंट आपल्याला या ठिकाणी जाणवतोय. आणि याचमुळे जी उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली आहे ती जरी फुटली असली तरी देखील उद्धव ठाकरेंनी आपल्या ठाम नेतृत्वावरती, ठाम विश्वावरती पक्ष पुढे चालवला आणि पुन्हा त्या पक्षाला खूप मोठ्या खूप मोठ्या क्षेत्रावरती उंचीवरती घेऊन जाण्याचं स्वप्न उद्धव ठाकरेंनी पाहिलं आणि विधानसभेला सामोरे गेले. सगळे गेले असताना ठाकरेंनी वीस आमदार निवडून आणले, नऊ खासदार निवडून आणले. ही ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्राला कळल्याचं आपण तेव्हाच पाहिलंय. शिंदेगटाने शिवसेनेचं नाव आणि चिन्ह वापरलं तरी उद्धव ठाकरे यांच्यासोबत मूळ शिवसैनिक भावनिकदृष्ट्या जोडलेला होता, ते आपण तेव्हा पाहिलं. मात्र आता शिवसेनेच्या निकालाची अंतिम अंतिम पारी आता ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात असून त्यावेळी मात्र उद्धव ठाकरे यांच्या हातात पुन्हा शिवसेना आणि पक्षचिन्ह भेटणार असं सध्या सर्वांना वाटतंय. यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये एकनाथ शिंदेंना खूप मोठी चपराक बसेल आणि त्यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह देखील ठाकरेंना मिळेल असा विश्वास सध्या खूप लोकांना वाटू लागला आहे. आणि हीच ठाकरेंची रणनीती महाराष्ट्रात आणि सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय यशस्वी होईल असाही विश्वास सध्या सर्वांना वाटू लागल्याने आगामी काळामध्ये महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा हात कोणीही धरणार नाही असं सध्या सर्वांना वाटतंय. महाराष्ट्रावर झालेल्या सभा, रॅली आणि जनसंपर्क मोहिमेत कार्यकर्त्यांचा, शिवसैनिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद उद्धव ठाकरेंना आता सध्या मिळू लागला आहे. ठाकरेंचे सध्याचे दौरे, होणारे दौरे आणि सध्या मराठवाड्यामध्ये झालेली अतिवृष्टी या सगळ्या दौऱ्यांना शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य नागरिकांचा आणि शिवसैनिकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता उद्धव ठाकरे आगामी काळात महाराष्ट्रात नक्कीच दोन्ही नेत्यांना, एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीस यांना खूपच भारी पडतील असं सध्या जाणवू लागलंय. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर नेहमीच विश्वासघाताचा आरोप केला आहे आणि स्वतःची भूमिका स्पष्टपणे जनतेसमोर मांडली आहे. हे ठाकरेंचं नवीन कारण सबंध महाराष्ट्राला आवडलेलं आहे. ज्यांच्या शांत पण ठाम भूमिकेमुळे विरोधकांमध्ये आदराची भावना आहे. विरोधी पक्षांचे अनेक नेते आजही सांगतात की ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्यात एक विशिष्ट शिस्त आणि समतोल होता. म्हणूनच भाजपला भारी ठरलेली ठाकरे लाट लोकसभेला सर्वांनी पाहिली होती आणि आता या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील भाजपच्या लाटेला ठाकरे लाट पुरून उरेल असंच वातावरण सध्या मुंबईसह महाराष्ट्रात आपल्या सर्वांना पाहायला मिळत आहे. अलीकडील घडामोडींमध्ये भाजपच्या विरोधातील जनतेचा रोष मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. शेतकरी प्रश्न, बेरोजगारी प्रश्न, वाढती महागाई, महिलांवरील अत्याचार यासारख्या विषयांवरती भाजपचा सरकारला सतत कोंडीत पकडले जात आहे. ग्रामीण भागात भाजपच्या योजनांविषयी असलेला असंतोष वाढत चालला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल आणि आता अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असतील, यामुळे भाजपची मात्र कमालीची लोकप्रियता कमी झाल्याचं चित्र मिळत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी राज्यभर दौरे करत संबंध शेतकऱ्यांचं, महाराष्ट्राचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला आहे. सामान्य जनतेशी थेट संवाद करत त्यांची नाळ आपल्याशी जोडण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी काही वर दिवसापासून सुरू केला आहे. यामुळे शिवसेनेच्या सभांमध्ये प्रचंड गर्दी होत असते. आम्हाला पुन्हा ठाकरेच मुख्यमंत्री पाहिजेत अशी घोषणा सध्या गावागावामध्ये सुरू झाली आहे. भाजपच्या नेत्यांनीही हे समीकरण धोक्याचे असल्याची जाणीव होऊ लागल्याने आगामी काळामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघं नेत्यांचं समीकरण महाराष्ट्रात सध्या ठाकरे बंधूंना खूप महागात पडेल अशी देखील ठाकरे बंधूंचं हे समीकरण भाजपला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप महागात पडू शकतं. त्यांच्या हातून महाराष्ट्राची सत्ता देखील ठाकरे खेचू शकतात अशा प्रकारचं वातावरण सध्या महाराष्ट्रात दिसून येत आहे. त्याचमुळे मित्रांनो, राज्या राज्याचे जे संघर्षाचे वातावरण आहे ते उद्धव ठाकरे महाराष्ट्रासाठी निधी खेचून आणण्यात अग्रगण्य म्हणून मानले जातात. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपा उद्धव ठाकरेंना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न जरी करत असली तरी उद्धव ठाकरे मात्र त्यांच्याकडे जाणार का हा मोठा प्रश्न आहे. कारण की जोपर्यंत त्यांचा पक्ष आणि चिन्ह सगळं उद्धव ठाकरेंकडे येत नाही तोपर्यंत ठाकरे कोणताही निर्णय घेणार नाहीत. हे हे शांत, संयमी आणि विश्वासी नेत्यांमुळे आगामी काळात उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मित्रांनो, आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बडे मोठे हादरे बसतील अशी देखील शक्यता आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा मोठा राजकीय भूकंप करण्याच्या तयारीत आहेत. तेव्हा आगामी काळात कोणत्या नेत्यांना उद्धव ठाकरे प्रवेश देतील आणि ठाकरे भाजपसोबत जातील का, आगामी काळात सर्व आपल्यासमोर राजकारण येईल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे भाजपच्या कोणत्याही लाटेपेक्षा अतिशय श्रेष्ठ असल्याचं सर्वांना वाटतंय. या विधानाशी आपण सहमत आहात का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे सर्वात श्रेष्ठ या विधानाशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या.